अंकलित पंचवीस पासून गोमटोत्सव कार्यक्रम. अंकली येथील गोमटे शिक्षण संस्थेच्या मगदुम ग्रुप्स ऑफ इन्स्टिट्यूशन्सच्या वतीनं दिनांक पंचवीस, सव्वीस, सत्तावीस रोजी गोमटोत्सव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एन ए मगदुम यांनी दिली. संस्थेच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत माहिती देताना त्यांनी सांगितलं की शनिवार दिनांक पंचवीस रोजी अंकली येथील गोमटे शिक्षण संस्थेच्या डॉक्टर एन ए मगदुम आयुर्वेदिक महाविद्यालयाच्या बीएएमएस विद्यार्थ्यांचा पदवीदान म्हणजेच विशिखानु विशिखानुप्रवेश समारंभ सकाळी दहा वाजता आयोजित करण्यात येणार असून या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून दिल्लीच्या M A R B I M I S M आणि एन सी I S M चे अध्यक्ष रघुराम भट, चिकोडीच्या खासदार प्रियंका जारकीहोळी, विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी उपस्थित राहणार असून कार्यक्रमास संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर हर्षवर्धन मगदुम, प्राचार्य डॉक्टर प्रसन्न सावनूर यांची उपस्थिती लाभणार आहे. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एन ए मगदुम उपस्थित राहणार आहेत. रविवार दिनांक सव्वीस रोजी दुपारी तीन वाजता नर्सिंग विभागाच्या विद्यार्थ्यांचा दीपदान व शपथग्रहण समारंभ होणार असून या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून बिम्सचे मुख्य शल्यचिकित्सक डॉक्टर व्ही व्ही शिंदे, बेंगलोरच्या R G U H S senate member doctor Santosh Indi हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असून कार्यक्रमास चिकोडी सरकारी रुग्णालयाचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर महेश नागरबेट, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एन ए मगदुम, संस्थेचे खजिनदार ललिता मगदुम, संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर हर्षवर्धन मगदुम, प्राचार्य बी आर संगापगोळ यांची प्रमुख उपस्थिती लाभणार असून संस्थेचे सेक्रेटरी सुरेश चौगुले यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडणार आहे. दुपारी चार वाजता N A Magdum central public स्कूलच्या एल के जी ते चौथीच्या विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. सोमवार दिनांक सत्तावीस रोजी दुपारी चार वाजता doctor N A Magdum central public स्कूलच्या वार्षिकोत्सव कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून हारुगिरी येथील प्रसिद्ध साहित्यिक डॉक्टर व्ही एस माळी हे उपस्थित राहणार असून कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून अध्यक्ष doctor N A Magdum, secretary Suresh Chougule उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम संस्थेच्या खजिनदार ललिता मगदुम यांच्या अध्यक्षतेखाली फार पार पडणार आहे. या समारंभानंतर पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे, अशी माहिती संस्थेचे संस्थापक डॉक्टर एन ए मगदुम यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी संस्थेचे सेक्रेटरी सुरेश चौगुले, मुख्याध्यापक एन एस निडगुंदे, प्राचार्य बी आर संगपगोळ, बी ए बी एम एस चे उपप्राचार्य रामगोंडा पाटील आदी उपस्थित.